नमस्कार मित्रांनो, Tech News या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण RRB group डीसाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय आहेत ते बघणार आहोत. रेल्वे गट डचे फॉर्म भरणे अजून सुरू झालेले नाही. 23 जानेवारी 2025पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेल्वे ग्रुप डीची ही भरती 10वी बेसवर आहे. फॉर्म भरताना तुम्हाला तुमचा एक पासपोर्ट साईज फोटोग्राफ लागणार आहे. तसेच तुम्हाला तुमची सिग्नेचर स्कॅन करून असायला हवी. सिलेक्शन झाल्यानंतर लागणारे डॉक्युमेंट्स काय काय आहेत ते आपण पाहूया. हे सर्व डॉक्युमेंट्स सेल्फ अटॅस्टेड असायला हवे. कॉल लेटर आल्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होईल, त्याकरिता तुम्हाला हे कॉल लेटर तुमच्यासोबत असणे आवश्यक आहे. तसेच इतर कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते पाहू. 10th class marksheet तसेच 10th क्लासचे बोर्ड सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. जर तुम्ही 12th pass करून एक्झाम दिली असेल तर तुम्हाला 12th class marksheet तसेच 12th क्लासचे बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर ITI केले असेल तर तुम्हाला त्याची मार्कशीट लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर कुठलाही डिप्लोमा किंवा अप्रेंटिसशिप केली असेल तर त्याचे सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. जे विद्यार्थी SC, ST तसेच अदर बॅकवर्ड क्लासचे असतील त्यांना कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला ओपनमध्ये कन्सिडर केल्या जाईल. जर तुम्ही अजूनही कास्ट सर्टिफिकेट काढले नसेल तर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या. तसेच तुमचे लेटेस्ट अपडेटेड आधार कार्ड असायला हवे. तुम्ही फॉर्म भरताना केलेले पेमेंट हे ऑफलाईन पद्धतीने केलेले असो या ऑनलाईन पद्धतीने केलेले असो, तुमच्याकडे त्याची फीज रिसिप्ट असायला हवी आणि तुमच्याकडे तुमचे लेटेस्टमधले पाच पासपोर्ट साईज फोटोग्राफ्स असायला हवे. मित्रांनो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.